महायुती शब्द फिरणार नाही, शेतकरी कर्जमाफी योग्य वेळी होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महायुतीने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नसल्याचं सांगत योग्य वेळी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज म्हटलं आहे. सरकार येथून येऊन 6 महिने झाले तरी शासनाने अद्याप शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे महायुतीने दिलेले आश्वासने हवेतच विरल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही पैशाचं सोंग करता येत नसल्याचं म्हटलंय. या पार्श्वभूमीवर महायुतीने कर्जमाफीचा शब्द फिरवला का, असा सवाल केला असता मुख्यमंत्र्यांनी वरील वक्तव्य केले. आज मुख्यमंत्री पुण्यात असून त्यांनी योगा कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली. याचबरोबर संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखी सोहळ्याचं दर्शनही घेतलं. त्यावेळी ते बोलत होते. मराठी माणसासाठी पायही चाटू, पण वेळ पडल्यास पायही छाटू, राज ठाकरे. गेल्या काही दिवसापासून मराठी माणसावरील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडेंनी राज ठाकरे यांच्या 2017मधील भाषणाची क्लिप सोशल मीडियावर शेअर केली आहे. त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिले, मराठी माणसासाठी पायही चाटू, वेळ पडल्यास त्यांचे पाय पण छाटू आणि मराठी माणसाच्या नावावर स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला तर अद्दल घडवू. हे विधान मराठी अस्मितेसाठी पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापवणार अशी चर्चा रंगली आहे. हे विधान राज ठाकरे यांनी अगोदर केलं होतं.
राज ठाकरे हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेल. कोणाच्याही पाय चाटेल मी मराठी माणसासाठी. पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये, तर मी पायही छाटेल.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.